bahinichi pitali काय मोठीपणा सांगते म्हणे, माहेरा गेली नवऱ्याची परिस्थिती सांगून आली आणि बहिणीनं पितळी दिली म्हणून त्याच्यात मी चार घास खाल्लं तुझ्या बहिणीच्या पितळीत.
मग चार घास खाल्लं.
अगं काय तुझ्या बहिणीची पितळी एकदा घेऊन गेली जेवायला, बसलो पंक्तीला लग्नात घेऊन तुझ्या बहिणीची पितळी.
असलं बोलू नका हो. हा. बर.
आधी भात वतला आणि वरण वरण सोडलं.
होय.
अगे खाली फुटलेली बुळू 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 गळत होती तुझ्या बहिणीची पितळी, तशीच घेऊन गेलो.
बर.
कलई केली माझ्या भावानं, तवा गळायची बंद झाली तुझ्या बहिणीची पितळी.
हा. हाय.
हा,
शाहीर नंदकुमार पाटोळे यांच्या या बहिणीच्या पितळीनं त्या काळी अख्ख्या Maharashtra ला वेड लावलं होतं. 36 नखरेवाली अर्थात दोन बायका आणि फजिती ऐका ही कलाकृती लोकांनी इतकी डोक्यावर घेतली की स्वतःच्या नावाऐवजी बहिणीच्या पितळीनेच Maharashtra त्यांना ओळखू लागला.
काय मोठीपणा सांगते म्हणे, माहेरा गेली नवऱ्याची परिस्थिती सांगून आली आणि बहिणीनं पितळी दिली म्हणून त्याच्यात मी चार घास खाल्लं तुझ्या बहिणीच्या पितळीत.
मग चार घास खाल्लं.
अगं काय तुझ्या बहिणीची पितळी.
असलं बोलू नका हो.
सुमित कंपनी कॅसेटने प्रोग्रामला बोलवलं मुंबईला आणि मुंबईमध्ये तो प्रोग्राम शूट झाला, माझा रेकॉर्डिंग झाली आणि ज्या वेळेस ती प्रसार बाहेर पडला रेकॉर्डिंगचा, त्यावेळेस Maharashtra तली जनता खळखळून हसू लागली. bahinichi pitali या नावाने मला ओळखतात, आज बी पितळीवाला आला म्हणतात. shahir पाटोळे असं काय म्हणत नाहीत.
शाहीर नंदकुमार पाटोळे सध्या सोलापूरच्या पंढरपूर तालुक्यात असलेल्या मेंढापूर गावात वास्तव्याला आहेत. तमाशा कलेचा वारसा त्यांना वडिलांपासूनच मिळालेला आहे. लहानपणापासूनच त्यांना कलेची आवड होती.
माझ्या रक्तातच वैसगुण होतं. मी मसर जनावर राखताना सुद्धा रानात गेलो का मी गाणी म्हणायचो, तमाशा जे जे मला जाणवत होतं ते ते मी करून दाखवायचो आणि लोक मला भरभरून हसायची तेव्हापासून.
शाहीर नंदकुमार पाटोळे यांची तमाशा कारकीर्द 1947ला सुरू झाली. डॉक्टर बिघडला दवाखाना उघडला, पोरगं पोटात भांडण कोर्टात, रात गेली हिशेबात पोर नाही नशिबात, येड्याचा बाजार मूर्खाचा शेजार, आंधळं दळतंय कुत्रं पीठ मागतंय असे अनेक कथानक लिहून त्यांनी तमाशामध्ये सादर केले. त्यांना Maharashtra तील शाहीर तसेच दिग्गज तमाशा कलावंतांचा सहवास लाभला. या सहवासातून त्यांची कला फुलत गेली.
1974ला मी तमाशा कलेत आलो.
आणि मग तिथून मोठ्या मोठ्या कलावंताची ओळख होत निघाली. मग तिथून पुढे 80च्या काळामध्ये शाहीर देशमुख मालेवाडीकर यांच्या प्रवास घडला त्यांच्याबरोबर. तिथून रोशन सातारकरीन लावणी सम्राज्ञी, तिच्याबरोबर एक 7 वर्षे प्रोग्राम केले मी तमाशाचे. संध्या माने, नंतर घनश्याम खाडे कौलापूरकर काळूबाळूच्या घराण्यातला वारसा होता. त्यामध्ये प्रामुख्याने अनेक थोर मोठे kalawant मार्गदर्शन करणारे मिळाले आणि त्या सर्वांचा मला त्यांच्याबरोबर राहण्याचा संबंध घडत गेला.
शाहीर नंदकुमार पाटोळे यांनी तमाशासाठी अनेक कथानके, गाणी, पोवाडे लिहिले. पण 36 नखरेवाली अर्थात दोन बायका आणि फजिती ऐका या कथानकानं त्यांना Maharashtra त वेगळी ओळख निर्माण करून दिली. स्वतःच्या जीवनावर आधारित असल्यानं त्यामध्ये जिवंतपणा होता. त्यामुळेच यातील भाषाशैली, अनुवाद लोकांना आपले वाटत होते. या कथानकाचा जन्म कसा झाला जाणून घेऊयात.
इंदिरा गांधींचा मृत्यू निधन झालं 84ला. त्यावेळेस 15 दिवसाचा दुखवटा भारत देशभर होता. सर्व कार्यक्रम ठप्प होते. मी बारामती तालुक्यात कटपळ गावी एका मराठी शाळेमध्ये मुक्कामाला राहिलो होतो. माझे सर्व kalawant माझ्याबरोबर होते आणि त्यावेळेस मी ती दोन बायका आणि फजिती ऐका हा कार्यक्रम लिहिला होता एक गमतीदार, कारण माझ्या दोन बायकाचं भांडण, मला दोन बायका अजून बी आहेत त्याच दोन बायकाचं भांडण सतत मला आठवायचं आणि होत होतं. म्हणून मी भांडण कसं होतं आणि अंधारातल्या गोष्टी उजेडात कशा येत्यात ती मी एका एका ओळीमध्ये शब्दरचना केली आणि मी मनातलं एका वहीवर स्क्रिप्ट लिहून काढायला लावली आणि तो कार्यक्रमाची ट्रेनिंग घेऊन मी पूर्ण कलावंताला दिली.
36 नखरेवाली अर्थात दोन बायका आणि फजिती ऐका या कार्यक्रमाला मिळत असलेला प्रतिसाद पाहून sumit caset कंपनीनं या कार्यक्रमाची रेकॉर्डिंग केली. त्या काळात या कॅसेटची रेकॉर्ड ब्रेक विक्री झाली. इतकंच काय, ही कॅसेट ब्लॅकने देखील विकली जाऊ लागली. शाहीर नंदकुमार पाटोळे यांची चांगलीच प्रसिद्धी झाली. Maharashtra चे ख्यातनाम गायक प्रल्हाददादा शिंदे स्वतः त्यांना भेटायला आले होते. कॅसेटमधून त्यांना प्रसिद्धी मिळाली, पण स्वतःच रचलेल्या कलाकृतीचा आर्थिक लाभ मात्र त्यांना झालाच नाही. प्रसिद्धी मिळूनही त्यांची आर्थिक उपेक्षा झाली.
कुणी भला मोठा कार्यक्रम ती कॅसेटचा करून घेतला, तो कॅसेट करून घेणाराला फायदा कंपनीला झाला, पण आम्ही मात्र उपेक्षित राहिलो, कारण या गोष्टीची आम्हाला कल्पनाच मुळात नव्हती की ही वस्तू आपण तिथं केली, त्या वस्तूची किंमत आपणाला एवढी त्यांनी देवावी म्या मागावी असं कधीच वाटलं नाही. एका गोष्टीचाच आनंद होयाचा की आम्ही पिक्चरमध्ये काम केलंय, पण आम्ही इकडं जांभाळ्या देतो, जगाला हसवतोय, घरात रडतोय, पण कधी अपेक्षा केल्या नव्हत्या. आणि भल्या मोठ्या 9 कंपनीमध्ये माझी रेकॉर्डिंग झाली. त्यामध्ये T series, diamond, fountain, Sumit अनेक कंपनीची नाव आहेत. अशा कंपनीमध्ये माझी रेकॉर्डिंग झाली आणि ते मिळवून त्यामध्ये सुमित कंपनीने जास्त मिळवलं, त्यांना फायदा जास्त झाला. पण मी कधी रुसलो नाही. मी म्हणायचो या कंपनीनं मला नाव लौकिक जगामध्ये केलंय, त्यांच्यावर का म्हणून रुसावं.
Sumeet caset कंपनीनं कल्पना न देताच या कथानकावरील पहिली शेर, दुसरी सव्वा शेर, नवरा पावशेर या मराठी चित्रपटाची निर्मिती केली. यावर त्यांनी कंपनीला जाब विचारलं. यावर Maharashtra त आंदोलनं झाली. शेवटी कंपनीला नमतं घ्यावं लागलं.
त्या कंपनीने त्याच कॅसेटवर चित्रपटातले मराठी kalawant घेऊन त्यांनी तो चित्रपट तयार केला. पहिली शेर, दुसरी सव्वा शेर, नवरा पावशेर. ती कल्पना मला नव्हतीच माझ्या या कथेचा एखादा चित्रपट होईल म्हणून. मग मी त्यांच्यावर एकदा केस केली, ती कारवाई झाली होती त्यांच्यावर. मग काय जाणत्या लोकांनी बोलवून चित्रपटातले लोक, अशोक सराफ साहेब समधी माझ्यापाशी बसले होते, सुरेखा खुर्शी आणि कलावंतांनी मला सांगितलं समजावून, shahir असं नसतंय, असं असतंय. त्या टायमाला प्रताप गंगावणे डायरेक्टर होते. मी त्यांना एकच प्रश्न विचारला, माझ्या कथेवर पिक्चर काढाय तुम्हाला लाज वाटली नाही, पैसे मिळवाय लाज वाटली नाही, आणि माझं नाव आणि फोटो द्यायला का लाज वाटली तुम्हाला? माझा फोटो का दिला नाही म्हणून माझी तक्रार होती. आणि त्या तक्रारीचा पडसाद पूर्ण Maharashtra भर एक आंदोलन झालं. त्या आंदोलनामध्ये मोहोळ तालुक्यातले मोहन दादा आदलिंगे आज नाहीत आपल्यात, त्यांनी पुढाकार घेतला आणि संजय खिलारे साहेब यांनी हा विषय त्यांच्यापर्यंत पोचवला आणि सोलापूरला पत्रकार परिषदेत हा प्रश्न मला विचारला. पण सांगताना मला फार दुःख वाटत होतं या गोष्टीचं, पण मी त्या सर्व गोष्टीवर पडदा टाकला होता. पुन्हा थोड्याच वेळाने यांची पत्रकार परिषद झाली आणि दादांच्या खिलारे दादांच्या सांगण्यावरून सुमित कंपनीनं मला बोलावून माझी समजूत काढली, मला लाख रुपये दिले त्यावेळेस आणि इथून पुढे तुमची नाव आम्ही त्या चित्रपटाला लावू असा शब्द दिला होता.
Maharashtra भर लौकिक मिळवलेल्या या कलाकाराच्या कलेवर कॅसेट कंपन्यांनी पैसे मिळवले, पण याचा आर्थिक लाभ त्यांना दिला नाही. कंपन्यांनी ज्याप्रमाणे उपेक्षा केली तशीच उपेक्षा आजपर्यंत Maharashtra सरकारनं देखील केली आहे. धक्कादायक म्हणजे 2014ला कलाकार मानधन योजनेचा अर्ज भरूनही आजपर्यंत त्यांना लाभ मिळालेला नाही.
प्रकरण 2016चं प्रकरण आहे. मंजूर होऊन अनेक वेळा मी भेटलो, पालकमंत्री नाहीत, उडवा उडवीची उत्तर मला मिळाली. मी मुंबईत एकदा कार्यक्रमाला गेल्यावर तिथं बी भेटलो काय अधिकाऱ्यांना सांस्कृतिक कार्यालयात. त्यांनी तिथून म्हणले आम्ही पाठवतो, तुमच्यासारख्याला का मिळत नाही? म्या म्हणलं पुढाऱ्यांची भांडी घासणाऱ्या लोकांना कलावंताचं मानधन मिळतंय आणि मी तर कलावंताचा शिक्षक आहे, मला अजून मिळालं नाही. म्हणलं ही कागद 2016 मधला आहे.
त्यांच्या पत्नी उषा पाटोळे या देखील कलाकार मानधनापासून वंचित आहेत. सरकारनं दखल घेण्याची मागणी त्यांनी केली आहे.
बरेच दिवस झालं नृत्यकलामध्ये मी आहे आणि मालक पण त्यातच आहे, तमाशामध्येच असते मी. पण आता मुलं बाळं बरोबरीला आल्यात, आता सगळी लेकरं तीच करतात. आता मी घरी बसून आहे, मग काय करायचं? आता ज्या ज्या त्याच्या प्रपंचाला मुलं लागली, आमच्यासारख्यानं बसून काय खायचं? लॉकडाऊनमध्ये बी असंच कामधंदं करून शनी आम्ही पोटं भरली, आम्हाला कुणी मदत केली नाही, काय नाही. मग आता तरी तुम्ही विचार करावा, हीच हात जोडून आमची विनंती.
Maharashtra चा सांस्कृतिक वारसा उंचावणाऱ्या या कलाकारानं स्वतःसाठी आणि इतर उपेक्षित कलाकारांसाठी सरकारकडे न्याय मागितलाय.
माझी Maharashtra सरकारला, मीडियावाल्याला आणि माझ्या लोकजनतेला माझी विनंती आहे, मला न्याय मिळावा हेच अपेक्षा आहे. माझ्यासारखी अनेक kalawant कितपत पडले त्यांना सुद्धा न्याय मिळावा.
Maharashtra चे सांस्कृतिक वैभव म्हणून तमाशाचा उल्लेख केला जातो, पण राज्याला हे सांस्कृतिक वैभव प्राप्त करून देणाऱ्या शाहीर नंदकुमार पाटोळे यांच्यासारख्या तमाशा कलाकाराला मात्र सरकार उपेक्षित वंचित ठेवतं. पारंपरिक तमाशा कलाकारांना उपेक्षित ठेवण्याचं केवळ हे एकच उदाहरण नाही, तर राज्यभर फिरून तमाशा कलेची सेवा करणारे अनेक दिग्गज kalawant त्यांचे शेवटचे दिवस उपेक्षित घालवत आहेत. काही कलाकारांना तर मानधनाशिवाय या जगाचा निरोप घ्यावा लागला. सरकारनं संवेदनशीलता दाखवत हे कलाकार जिवंत आहेत तोपर्यंत न्याय देण्याची आवश्यकता आहे. Ashok Kamble, Max Maharashtra, Solapur.